तर माझी भूमिका काय? माझी भूमिका रेल्वे आलीच पाहिजे अशीच आहे ना. मुरबाडची रेल्वे ही आलीच पाहिजे. आता मी याच्यामध्ये विस्तृत बोलत नाही, यापूर्वी पण मी सांगितलं, कारण मी बोललो की प्रोसिजर माहिती पडते, बरोबर. जे कोणी सांगतात की नाही आम्ही करू, त्यांना माहिती तर असलं पाहिजे काय आहे, कुठून काय आता आपण चावी फिरवली पाहिजे आणि कसा हा निधी येईल, हे तर झालं पाहिजे. काही लोक तर ह्याचं अलाइनमेंटच चेंज करणार आहेत. आता त्या प्रतीक्षेत आपण आहोत, काय काय चेंज होते आणि येते की नाही येत.
पण त्यासाठी पा साहेब, पण त्यासाठी पाच वर्ष थांबावं लागेल का आताही तुम्ही ताकद लावून ती पूर्ण करणार आहात?
नाही करणार ना. मी तर मागे सांगितलं होतं मुरबाडच्या रेल्वेसाठी माझा कायमचा प्रयत्न आहे. आता मी गुरुवारी म्हणजे कालच मी दिल्लीला जाणार होतो. सन्माननीय रेल्वे मंत्री यांचे वडील वारले, त्यांच्या सातवण भेटीसाठी मी जाणार होतो. परंतु माझे एक सहकारी येणार होते लंडनवरून, मनोज कोटक आपल्या लंडनला गेले होते. आमचं दोघांचं ठरलं होतं गुरुवारी जायचं, ते रात्री उशीर आले बुधवारी, त्याच्यामुळे राहिले. एक दोन दिवसात मी दिल्लीला जाऊन त्यांची भेट निश्चितपणाने घेईन. आणि जरी सातवणपर भेट असली तरी मुरबाडच्या रेल्वेचा विषय त्यांच्याशी निश्चितपणाने चर्चा करीन. आणि हा फक्त विषय केंद्रीय रेल्वे मंत्र्यांशी चर्चा करून किंवा केंद्र सरकारशी चर्चा करून सुटणारा विषय नाही. राज्य आणि केंद्र ह्या दोघांच्या दोघांच्या बरोबर चर्चा झाल्यानंतरच हा विषय मार्गी लागू शकतो.